हॅलो, हा भाई, iphone वर माझ्याकडं. लायकी आहे तुझी? iphone वर बोलते ना, ओरडते, ठेव. नाही, ठेवला.
जय शिवराय मित्रांनो, आहे पुन्हा एकदा तुमच्या तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल HARSHAD CREATIONवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो काय व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण VN कोडवरती व्हिडिओ बनवलेला. व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओला प्रत्येकानं लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉन लालवरती सेट करून घ्यायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. तर मित्रांनो चला लगेच जरा न वेळ घालवता आपण जे आहे ते आपल्या व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो VN application जे आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. VNमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. वरच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला एक स्कॅनरचा ऑप्शन भेटून जाईल, त्या स्कॅनरवरती टच करायचं आहे. स्कॅनरवरती आल्याच्या नंतर वरच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला एक गॅलरीचा ऑप्शन बघायला भेटून जाईल, त्या गॅलरीवरती येऊन जायचं आहे. गॅलरीवरती आल्याच्या नंतर मी जो काही मटेरियलमध्ये तुम्हाला एक VN कोडचा फोटो दिलेला आहे तो फोटो तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि तो काय फोटो आहे तो फोटो सुद्धा एक वेळेस इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. फोटो सिलेक्ट केल्याच्या नंतर आपला जो काय टेम्पलेट आहे तुमच्यासमोर येऊन जाईल. तुम्ही इथं बघू शकताय खाली तुम्हाला यूज टेम्पलेटचा ऑप्शन बघायला भेटून जाईल, त्यावरती टच करायचं आहे. यूज टेम्पलेटवरती आल्याच्या नंतर फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जो कुठलाही तुमचा फोटो आहे, ज्या फोटोचा तुम्हाला हा व्हिडिओ बनवायचा आहे तो फोटो तुम्ही एक वेळेस इथे सिलेक्ट करायचा आहे. नंतर तुमच्यासमोर रिप्लेसचा ऑप्शन येऊन जाईल, रिप्लेसवरती टच करायचं आहे. आता रिप्लेसवरती आल्याच्या नंतर खाली जो काही नेक्स्टचा ऑप्शन आहे त्या नेक्स्टवरती येऊन जायचं आहे, नेक्स्टवरती टच करायचं आहे. नेक्स्टवरती टच केल्याच्या नंतर आपलं जे काय टेम्पलेट आहे ते तुमच्यासमोर येऊन जाईल. मित्रांनो बघू शकताय आपला जो काय व्हिडिओ आहे बनवून रेडी होऊन जाईल. फक्त तुम्हाला खाली इथं जे काय टेक्स्ट खाली ऑप्शन दिसत असेल त्या टेक्स्टवरती जायचं आहे. टेक्स्टमध्ये आल्याच्या नंतर इथं जे काय मी लोगो ॲड केलेला आहे त्यावरती टच करून इथं तुम्हाला पेन्सिलमध्ये जायचं आहे. तर इथं बघू शकता इथं तुम्ही पेन्सिलवरती जाऊन जे काही तुमचं नाव वगैरे असेल किंवा लोगो तुमचा असेल तो लोगो तुम्ही टाईप करायचा आहे. तुमचा जो काही व्हिडिओ तुमच्या नावाने बनवून रेडी होऊन जाईल. व्हिडिओ आपला बनवून रेडी होऊन झालेलाच आहे. सिम्पली वरी शेअरवरती टच करायचं आहे आणि स्क्रीनवरती जशा प्रकारे सेटिंग दिसते अशा प्रकारची सेटिंग ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे.